म्हणूनच आम्ही इयत्ता सहावीतील मुले व मुली परिपाठ सादर करणार आहोत. तरी तुम्ही आमचा परिपाठ शांत चित्तीने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. देवाला वंदन करण्यासाठी श्लोक घेऊन आहे समर्थ गुले.
आजचा श्लोक: गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद.
माणुसकी खूप कमी होत चालली, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगतो उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते मनात जरा चांगल्या विचाराची साठवण असेल तर दररोज सुख असेल. म्हणून आजचा पहिला सुविचार घेऊन ते जागृती बनकर.
आजचा सुविचार: वाचन हे मनाचे अन्न आहे. धन्यवाद.
आजचा दुसरा सुविचार घेऊन ते हसने शेख.
आजचा सुविचार: अनुभव हा महान शिक्षक आहे.
आजचा तिसरा सुविचार घेऊन ते कोमल खंडागळे.
आजचा सुविचार: काही वेळेला माणसाचा खून समाज पाहू शकतो, पण नीतीचा खून समाज पाहू शकत नाही. माणसासाठी नीती आहे, पण नीतीसाठी माणूस नाही.
आजचा चौथा सुविचार घेऊन ते आसर शेख.
आजचा सुविचार: श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा.
आजचा पाचवा सुविचार घेऊन ते वेदिका.
आजचा सुविचार: चोरी केलेले पैसे कधीच टिकत नाही, पण कमवलेले पैसे आयुष्यभर टिकतात. धन्यवाद.
आपल्याला वार दिनांक शके यांची माहिती असणे आवश्यक असते, म्हणून आजचे पंचांग सांगण्यासाठी येत आहे गुणवंत जगताप.
आजचे पंचांग: आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. आजचे पंचांग मराठी महिना जुलै, इंग्रजी एकोणीसशे शेहेचाळीस.
कधी सोनेरी तर कधी काळा दिवस असतो, म्हणून नवीन दिवसाचे विशेष महत्त्व सांगण्यासाठी दिनविशेष घेऊन आहे शुभम.
आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. आजचे दिनविशेष नंबर एक, एकोणावीसशे पाच लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केली. नंबर दोन, एकोणावीसशे तेरा बालगंधर्वांनी गंधर्व नाटक मंडळाची स्थापना केली. नंबर तीन, दोन हजार सतरा राज राज्य मतदार दिन महाराष्ट्र सरकार सुरुवात केली. आजचे दिनविशेष संपले. धन्यवाद.
काय घडले जगात, काय घडले देशात, जाणून घेऊया आजच्या बातम्या. बातम्या सांगण्यासाठी येत आहे विराज कराळे.
आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. आजच्या बातम्या. बातमी नंबर एक, वसंत मोरे नऊ जुलैला ठाकरे गटात प्रवेश करणार. बातमी नंबर दोन, रत्नागिरी मिरजोळेमध्ये वासराचं शीळ सापडल्याची घटना. बातमी नंबर तीन, नाशिकमध्ये आषाढी एकादशीसाठी सायकलवारी. बा आजच्या बातम्या संपल्या. धन्यवाद.
खूप काही शिकून जाते जाता जाता म्हणून रोज ऐकायची असते एक छोटीशी बोधकथा, म्हणून बोधकथा सांगण्यासाठी येत आहे मानवी पवार.
आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. आजची बोधकथा. बोधकथेचे नाव खरा मित्र. राम आणि श्याम हे दोघे जिवलग मित्र होते. एके दिवशी ते जंगलातून चाललेले होते. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसले. श्याम पटकन धावला आणि जवळच्या एका झाडावर चढला. रामाला रामाला वाटले झा राम झाड चढता येत नव्हते. त्याने प्रसंगावधान राखले. त्याला माहीत होते की रानटी प्राणी मेल्याला मेलेल्या माणसाला खात इजा करत नाही. रामाने आपले डोळे बंद केले व श्वास रोखून जमिनीवर न हालचाल न हालचाल करता पडून राहिला. अस्वल रामाजवळ आले. त्याने रामाचा चेहरा हुंगला. अस्वलास वाटले की माणूस हा माणूस मेलेला आहे. अस्वल पुढे निघून गेले. अस्वल दिसेनासे होताच श्याम झाडावरून खाली उतरला. श्याम रामाला विचार रामाने विचारले, त्या अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? श्याम म्हणाला, अस्वल म्हणाले की स्वार्थी मित्रापासून दूर राहा. तात्पर्य, संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र. आजची बोधकथा संपली. धन्यवाद.
परिपाठाची शोभा वाढवण्यासाठी गीत घेऊन आहे सोनाक्षी, माधुरी, दिव्या.
आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस.
आज वार शुक्रवार. आजचे गीत.
आई मला जन्म घेऊ दे. जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. नको मारू आई मला जन्म घेऊ दे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू वसाय तुके तुला कळत नाही. साई सेवा माझ्या मला आनंदाने वाहू दे. नको मारू आई मला जन्म घेऊ दे. मुंगा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? तुझ्या माये
मला वाटतो का? राखीसाठी दादांचा हात मला येऊ दे.
नको मारू आई मला जन्म घेऊ दे. तू बहीण तू कन्या तू एक स्त्री आहे.
तू जसे विजय तिथे मी हे आहे. तू जसे माझे देखील दे.
नको मारू आई मला जन्म घेऊ दे. नको मारू आई मला जन्म घेऊ दे. धन्यवाद.
ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले पसायदान घेऊन येत आहे यश झाडे, विराज गुणवंत समर्थ साई ऋषभ.
बेटे बेटे सावधान, आराम से.